अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा नमस्कार महाराष्ट्र समाचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे अखिल भारतीय बळीराजा संघटन भारतच्या वतीने शेंद्रा एम आय डी सी कुंभेफळ येथे बळीराजाच्या समर्थनार्थ झाले झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा शेतकऱ्यांचे लाईट बिल माफ करण्यात यावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी संस्थापक निवृत्ती डग पाटील सचिव जी के गाडेकर पाटील हैबतराव लहाने राजेंद्र तांबे पाटील कैलास तारे पाटील संदीप शोडके पाटील सैना शोडके वाल्मिक कार्ले दौलत जाधव राजेंद्र गायके वावरेताई गणेश चेडे दीपक शोडके कुंडलिक गायकवाड इत्यादी उपस्थित होते मागणी आजचा हा रस्ता रोको मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टी संदर्भात अन्य पाऊस झाला पूर्ण मराठवाड्यातील पीक वाहून गेलं या संदर्भात आम्ही शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरसकट कर्जमाफी शे सरकारने सरसकट कर्जमाफी करावी ज्या अन्यायग्रस्त लोकांना मदत करावी शेतकरी त्यांना पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी ज्या शेतकऱ्याचे घरदार वाहून गेले त्यांना सरकारने लवकरात लवकर त्यांची लाईट बिल माफी करावी त्यांना योग्य प्रमाणात लवकरात लवकर मदत द्यावी या संदर्भात आज अखिल भारतीय बैराजा संघटनेच्या वतीनं हा रस्ता रोखो शेंद्रा एम आय डी सी चौकामध्ये करण्यात येत आहे अजून जे जे, जे पंजाबला पंजाब सरकार जे पन्नास हजार येत आहे ना आपलं सरकार पाच हजार येते याच्यामध्ये शेतकऱ्याचं हे धोरण अतिशय चुकीचं आहे आज मी या ठिकाणी अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा मराठवाडा कार्याध्यक्ष म्हणून राजेंद्र दाब पटेल सांगू इच्छितो की आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयावह आहे जायकवारी धरणातून जवळजवळ साडेतीन लाख विशेषपर्यंत विसर्ग सोडलेला आहे सर्व शेतकऱ्यांची घरदारं पाण्यात गेलेली आहे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या मेंढ्या शेळ्या गाई ढोरं जनावरे सगळे वाहून गेलेले आहेत शेतकरी उघड्यावर पडलेला आहे त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना मी सांगू इच्छितो की आज आमच्या मराठवाड्यातली शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे त्यांना मदतीचा हात देण्याची गरज आहे आज नुसतं भाषणं करून हे सोशल मीडियावर सांगून चालणार नाही तर तुम्हाला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देऊन शेतकऱ्यांची आत्महत्या रोखावी लागलं काय वाटतं की शेतकऱ्याला कोणते कोणते मुद्द्या मुद्दे पार केले पाहिजे शेतकऱ्याचा आजच्या घडीला कोणीच वाले राहिलेलं नाही देवाभाऊला एकच विनंती आहे सरकारच्या माध्यमातून सर्व आमदार खासदार मंत्री यांनी एक महिन्याचं वेतन आणि शासकीय कर्मचारी जेवढे असतील त्यांनीसुद्धा एक एक महिन्याचं वेतन हे शा गरीब उत्करू जेव्हा नुकसान झाले शेतकऱ्यासाठी द्यायला पाहिजे आमची ही कळकळीची कल अखिल भारतीय बळीराजा संघटनेकडून ही कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना याने बेकारी समजले का अशा दोन टिकल्या हातामध्ये देतात असं करतात का अरे एक री पन्नास हजार रुपये द्या काय तर सरकार खाली करून टाका हीच अखिल भारतीयची मागणी आहे बाकी काहीच नाहीये जर जर सरकारने जर काय नाही दिलं तर पुढचं निर्णय शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क जे आहे ते माफ केलं पाहिजे आणि परीक्षा फी सुद्धा शासनाने ही माफ केली पाहिजे आणि त्यांचे जे बाधित शेतकरी आहे त्यांचे मुलाबाळाचे जे दप्तर वाहून गेले घर वाहून गेले त्यांना काही आसरा राहिला नाही अशा विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांनी वस्तीगृह सुरू करून त्यांना त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करावी शिक्षणाची सोय करावी अशी बळीराजा संघटनेची दादाला माझा एक प्रश्न आहे दादा जर जर हे आंदोलन जर असं जर नाही झालं तर पुढील आंदोलन कार्यरत आहे का या सरकारने सरसगट कर्जमाफी केली नाही जे प्रकल्प जे ग्रस्त झाले पाण्याचे त्यांना मदत केली नाही तर अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं पुढील दौरा हा मुंबईचा असल आणि हे आंदोलन आम्ही आज संभाजीनगरला कर करतोय पुढचं आंदोलन हे मुंबई मंत्रालयावर असणार आहे तर तुम्ही सरकारला कोणती विनंती कर कर, करता लवकर सरकारला अखिल भारतीय बरे राजा संघटनेच्या माध्यमातून मी दौलतराव पाटील जाधव विधानसभा तालुका अध्यक्ष वैजापूर विधानसभा माझ्या गावात मी खेड्या गावात राहतो माझ्याकडे डोंगर नदी ना नाले नाही ज्या चोवीस वर्ष माझं वय चाळीस वर्ष ज्या चाळीस वर्षामध्ये माझ्या गावात मी पूर पाहिलं नाही त्या वड्याला पाणी पाहिलं नाही असा भयानक पूर गेल्या आठ दिवसामध्ये आमच्या गावामध्ये चालू आहे आणि दुसरी गोष्ट ज्यावेळेस शेतकऱ्याच्या गोष्टी कानावर येतात ते समजून सांगतात ऐकतात की भाऊ मक्का गेली गावाची पेरणी करायची जमीन ववून गेली आता खिशात पैसा नाही कापूस व्याचायचा शेतकरी शेतकऱ्याला कोणी कर्ज देत नाही अशा परिस्थितीत कुठं जायचं माझ्या मुलाचं लग्न आहे शिक्षणाचा प्रश्न आहे पण पूर पूरग्रस्त नाही प्रश्न आहे ताई तुमचं काय मत या गोष्टीवर जय जवान जय किसान माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारने इथं राजकारण हा विषय आणू नये समाजकारण पाहो कारण मराठवाडा विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे महिला शिक्षणाचा आंदोलनात सहभागी पाहिजे